नमस्कार, मी सुनील शिवलाल राजपूत, संचालक, इन्स्पायर शिक्षण समूह. चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लोकमत समूहातर्फे महामॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर व एकवीस किलोमीटर या सर्व मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये मी एक शिक्षक म्हणून एकवीस किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवला होता. फक्त सहभाग नोंदवून नव्हे तर एकवीस किलोमीटरचे जे अंतर होते ते धावत धावत पूर्ण सुद्धा केले. त्याचे कारण असे की माझ्याकडून एकवीस किलोमीटर धावणे व ते पूर्ण करणे शक्य नव्हते. पण ज्यावेळेस आपण एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना अनेक प्रकारचे उदाहरण देतो, जसे की शैक्षणिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, त्याचबरोबर व्यावसायिक, व्यावहारिक व क्रीडा क्षेत्र असेल, असे अनेक प्रकारचे उदाहरण आपण विद्यार्थ्यांना देत असतो. पण जर तेच उदाहरण त्यांच्या शिक्षकांचे असेल तर विद्यार्थ्यांचा जो विश्वास आहे तो दुप्पटीने वाढतो आणि तोच विश्वास वाढवण्यासाठी मी एकवीस किलोमीटर अंतर पूर्ण केले व मेडल सुद्धा जिंकून आलो. कारण ज्यावेळेस आपण शिक्षक ह्या आयुष्यात जगत असतो तर ह्या आयुष्यात जगत असताना विद्यार्थ्यांना आपण असेच उदाहरण दिले पाहिजे जेणेकरून ते उदाहरण आपण पूर्ण केलेले असायला पाहिजे. ह्याच अनुषंगाने मी विद्यार्थ्यांना सांगितलेलं होतं का मी एकवीस किलोमीटर पूर्ण करेन. कारण असं आहे का विद्यार्थ्यांना सुद्धा माझ्यावरती विश्वास नव्हता का आपले जे शिक्षक आहे ते एकवीस किलोमीटर पूर्ण करू शकत नाही, पण मी ते केलं. हे याच्यासाठी केलं की जे विद्यार्थी आहे का ते हार मानतात, कुठेतरी त्यांचा विश्वास कमी होतो, हे त्यांच्यासाठी केलं. म्हणून यापुढे जे विद्यार्थी आहे हे कुठेतरी हार मानणार नाही व त्यांना सुद्धा समजेल की आपण जे कुठलीही गोष्ट आपल्याला थोडीशी अवघड जाते ते पूर्ण करू शकतो. म्हणूनच मी माझ्याकडून सुद्धा ते शक्य नव्हतं तरी सुद्धा ते पूर्ण केलं आणि ह्या ज्या मोठमोठ्या संधी देण्याचे काम लोकमत समूह करत असते तर त्यासाठी लोकमत समूहाचे सुद्धा खूप खूप धन्यवाद व अशाच प्रकारच्या खूप मोठमोठ्या संधी आम्हाला लोकमत समूहाने दिल्या पाहिजे, जेणेकरून जो आमचा विश्वास आहे तो विश्वास आम्ही त्या स्पर्धांमध्ये दाखवू शकतो व आमचे जे विद्यार्थी आहे ह्या विद्यार्थ्यांसाठी अनेक स्पर्धांचे आयोजन लोकमत समूहाने केले पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे दोघांचे सुद्धा जे विश्वास असेल, आत्मविश्वास असेल हे वाढवण्याचे काम या स्पर्धांच्या माध्यमात माध्यमातून होत राहील. धन्यवाद.